नमस्कार मंडळी, मी जनार्दन खांडेकर आणि माझा मित्र निखिल आज तुमचं या भागामध्ये स्वागत करतो. तर आज आम्ही आलेलो आहोत बदलापूर या शहरामधील मुळगाव या गावी आणि या गावी असंख्य देवाऱ्यामध्ये पूजला जाणारा, महाराष्ट्राचं कुलदैवत म्हणून ओळखलं जाणारा श्री खंडेरायांच्या दर्शनाला आज आम्ही आलो आहोत. तसं तुम्ही पाहायला गेलं तर आपल्या महाराष्ट्रातील भरपूर जणांचं कुलदैवत म्हणून श्री खंडोबा देवांकडे पाहिलं जातं आणि मुंबईतील खूप प्रसिद्ध, पण बऱ्याच जणांना, काही काही जणांना माहित नाही. तर अशा आम्ही आज देवस्थानामध्ये आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता, इथून तो कळस दिसतोय. तर त्या मंदिरात आम्ही जाणार आहोत. एकूण आता आम्ही आता मूळ गावात आलेलो आहोत. मूळ असं या गावाचं नाव आहे. त्या गावामध्ये आलेलो आहोत. या गावातून पायथा 750 मीटर आहे आणि तिथून 500 पायऱ्या आहेत. तर त्या पायऱ्या चढून आम्ही आज खंडोबाच्या मंदिरात जाणार आहोत. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत थांबून राहा. या मंदिराचं सिनेमॅटिक टाईपमध्ये तुम्हाला दर्शन आम्ही घडवू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गर्दी वाढत चालली आहे.
आणि जसं जेजुरीला खंडोबा मंदिराच्या पायथ्याशी बानाई देवीचं मंदिर आहे, तसंच या मंदिराच्या पायथ्याशी सुद्धा बानाई देवीचं मंदिर आहे. तर ज्या बानाईसाठी स्वतः श्री खंडेरायांनी चंदनपुरात जिच्या घरी चाकरी केली, अशी धनगर कुळातील बानाई ही खंडोबा देवाची दुसरी पत्नी म्हणून ओळखली जाते. तर असं म्हणतात की बानाई आणि म्हाळसा या दोघी एकत्र गडावर नांदू शकत नाही. तेव्हा म्हाळसांनी बानाईला किंवा खंडोबा देवांनी बानाईला पायथ्याला, तू माझ्या मंदिराच्या पायथ्याशी नेहमी वास करशील, असे त्यांनी सांगितलं. मग तेव्हापासून बानाईचं मंदिर हे प्रत्येक खंडोबा देवळाच्या पायथ्याशी असतं आणि तसंच हे सुद्धा मंदिर या इथे पायथ्याशी आपण पाहू शकतो. मित्रांनो, आज जेव्हा आम्ही गड चढत होतो तेव्हा माझा मित्र निखिल, ज्यांचं कुलदैवत सुद्धा खंडोबा आहे, तर त्याने मला त्याच्या गावची स्टोरी सांगितली. तर निखिल, तू आपल्या व्ह्युअर्सना सुद्धा ती स्टोरी सांग. म्हणजे ती काय आहे स्टोरी, कशा प्रकारे की तुमच्या गावाशी जोडलेली आहे?
अरे, जेव्हा खंडोबा आपला जेजुरी गड सोडून बाणाईला भेटायला चालले होते, तेव्हा त्यांना वाटेमध्ये ते एका खूप ठिकाणी ते थांबले होते. त्यातलंच एक ठिकाण म्हणजे जे माझं गाव आहे नान्नज दुमाला, संगमनेर तालुक्यातील.
कुठलं? संगमनेर तालुक्यामधील नान्नज दुमाला.
नान्नज दुमाला. तर त्यांनी तिकडे सुद्धा विश्राम केला होता एक दिवस. तर त्या ठिकाणी सुद्धा खंडोबाचं खूप सुंदर असं मंदिर आहे, ज्याच्या सध्या जीर्णोद्धाराचं काम सुद्धा सुरू आहे. आणि प्रत्येक जानेवारी महिन्यामध्ये आमच्या गावची जत्रा भरते.
देव मल्हारी तूच दैवत माझा खंडोबा, देव मार्तंडा देव मल्हारी, तूच कुलदैवत माझा खंडोबा. सोन्याची तुझी जेजुरी देवा मल्हारी तू राजा. सोन्याची तुझी जेजुरी देवा मल्हारी तू राजा. तुझ्या विना आसरा ना सहारा, हरल जगन दुखाच्या धारा, आनंदी जीवन सुखाच्या वाटा, तूच दाखव राया.
त्यावेळेस औरंगजेब हिंदूचे देव नष्ट करीत करीत ज्यावेळेस जेजुरीस हल्ला चढवण्यास आले, त्यावेळेस एका भुयारातून भुंगे निघले आणि पूर्ण त्या औरंगजेबाच्या सैन्यावर हल्ला चढविला. आणि नंतर त्या औरंगजेबाने खंडोबा क्षमा मागितली, माझी मावळे सगळे जिवंत कर, मी तुला 1.25 लाखाचा भुंगा वाहीन.
म्हणजे औरंगजेबाने असं नवस बोलले की त्यांच्या सैन्यावर जो हल्ला चढवलाय तो जर थांबवा, 1.25 लाखाचा सोन्याचा की
हा नवस बोलले. हा हा भुंगा वाहीन, भुंगे निघते ना, 1.25 लाखाचा. हा, मग ते सगळे सैन्य जिवंत झाले.
1.25 लाखाचा भोंगा होईल.
मग त्यांनी खंडोबाला आपल्या 1.25 लाखाचा भुंगा अर्पण केला.
हा, 1.25 लाखाचा.
एवढी थोडी आहे माहिती. म्हणजे पुस्तक वाचलं मी त्याच्यामुळं.
धन्यवाद. हा हा, मी पण थोडी थोडीच ऐकली होती, पण एक्झॅक्ट माहिती नव्हतं.
हा हा.
मग ते मल्लू खान असं म्हणतात का त्यांना?
मग ते मुस्लिमांनी सुद्धा म्हणजे बरेचसे म्हणजे देवाला गझल वगैरे काय म्हणतात, मुस्लिम समाज सुद्धा मल्लू खान या नावाने हे
हा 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 हा, ओळखलं जातं. मोस्टली कोणत्या भागामध्ये जास्त ओळखलं जातं मल्लू खान म्हणून?
हम्म. मुस्लिम समाज.
म्हणजे जिल्हा वगैरे कुठला आहे जास्त? म्हणजे जेजुरीलाच तिकडे असतो.
जेजुरी.
हा, म्हणजे जेजुरी काही जो मुस्लिम समाज आहे तो सुद्धा खंडोबाला पूजतो आणि मल्लू खान असं म्हणतात.
हा. हम्म. काही हा पुस्तक. हम्म.
तर खंडोबांना वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं, कसं काय
ओळखले जाते. म्हणजे ज्या ज्या जाती धर्मात म्हणजे त्यांना हे दिलेलं आहे त्या पद्धतीने मग ते त्यांना ओळखण्यात येत.
त्या पद्धतीने? फॉर एक्झाम्पल एका समजायला होतं.
हो, का कर्नाटक साईडला म्हणलो कानडा मल्हारी म्हणतात त्यांना.
हा, कानडा मराठी, मल्हारी किंवा कोट येळ म्हणजे 7 कोटी सगळे.
हा मग 7 कोट असते.
अजून काही काही ठिकाणी मल्लू खान.
मल्लू खान म्हणते, म्हणजे मुसलमानात, मारवाड्यात किंवा आपले UP बिहारचे, ते जसजशी हा हा त्या त्या पद्धतीने आपलं हिंदूचं आपण कसं समजा मल्हारी म्हणतो किंवा खंडोबा म्हणतो.
हम्म. हम्म. हा, मग त्या त्या ठिकाणी त्याचं नाव पडत जात. जसे आमचे
हा, म्हणजे जसे दानवांचा संहार केला तस तसं त्यांचं नाव पाडलेलं आहे. तेव्हा 7 का काय मुली होत्या.
हां.
मग ते 7वी मुलगीपैकी ही बाणाई 7वी मुलगी, म्हणजे ते इंद्रदेवाच्या विरोधात होती म्हणजे त्यावेळेस.
मग
मग ते बंद पेटीत ते सोडून गिरनार नदीत सोडली तिला.
हां. आणि मग
मग ती एका बिल्या पिल्या धनगराच्या ती निदर्शनास आली आणि तिला मग ती धनगरांनी सांभाळ केला.
हां.
मग तिचं नाव बाणाई ठेवलं.
चंदनपुरात.
हां. मग ते जे धनगर समाजाचे होते, तर बाण्याने पण धनगर समाज स्वीकारला होता नंतर.
चंदनपुरात चंदन.
कारण ते हां.
हम्म.
तर पहिल्या पायरीला ठेवतो.
पायथ्याला ठेवावं लागत, पहिल्या पायरीला ठेवावं लागतो.
हो. दुसऱ्यामध्ये आपण गडावरती खंडोबाला.
हा. आणि जे आपले घरातले देव टाक असते, आपण देव धुतो, करा नदीत आंघोळ करतो, तिथून घेऊन आपण वर गडावर काही देव घरीच म्हणजे गाडीतच ठेवतो.
हां, हां. हो, हो. हो, हो.
पण असे जुनी आख्यायिका गडावर घेऊन जाऊन तळी भरावं लागत त्याची.
हो, हो, हो. तर माझ्या कुटुंबात आम्ही सगळे तळी भरतो वर गडावर जाऊन.
हम्म. गडावर जाऊन भरावं लागत.
हो, हो. तळी भरतो.
हा, बरोबर.
आणि परत मग मुख्य गडाचं दर्शन घेऊन परत आपण खाली दुसऱ्या नवीन गडावर येतो, जो बाणाईचा गड आहे.
हम्म. हा. हम्म.
बाणाईचा आशीर्वाद घेऊन आपण.
हम्म.
खंडेराया माझा राजा खंडेराया, सोन्याची तुझी जेजुरी देवा रे तू राजा, सोन्याची तुझी जेजुरी देवा रे तू राजा, सोन्याची तुझी जेजुरी देवा रे तू राजा, सोन्याची तुझी जेजुरी देवा रे तू राजा.
तर मंडळी, तुम्ही इथपर्यंत जो व्हिडिओ बघितला यासाठी खरंच धन्यवाद. आणि आम्ही आत्ताच खंडेरायाचं दर्शन घेऊन गड उतार झालेलो आहोत. तर असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी नक्कीच फॉलो करा आणि याची पुढची माहिती तुम्हाला देते जनार्दन खांडेकर.
सदानंदाचा येळकोट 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 येळकोट, जय मल्हार.
येळकोट जय मल्हार.
तर गाईज, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की इथून पुढे येणारे असे भरपूर आम्ही ठिकाण एक्सप्लोअर करणार आहोत. पार आम्ही वृंदावन ते अयोध्यापर्यंत जाणार आहोत. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.